हृदयाच्या कोंदणात जपायचं असतं, तेच खरं प्रेम असतं, तेच खरं प्रेम असतं, तेच खरं प्रेम असतं. सर्व कवी मान्यवर, साहित्यिक, ॲडव्होकेट दिलीप कांबळे, धाराशिव. कवितेचं नाव आहे नातं. डोळ्यात रेंगाळणारी अस्व, डोळ्यात रेंगाळणारे अस्व, काळजातील वेदना जाणणारं कुणीतरी असावं. डोळ्यात रेंगाळणारी अस्व आणि काळजातील वेदना जाणणारं कुणीतरी असावं. सुखदुःखात साथ देणारं एक तरी सुंदर नातं असावं. सुखदुःखात साथ देणारं एक तरी सुंदर नातं असावं. म्हणून मला वाटलं स्वतःसाठी सगळे जगतात. म्हणून मला वाटलं स्वतःसाठी सगळे जगतात, तेव्हा आपण दुसऱ्यासाठी जगून पाहावं. म्हणून आपण दुसऱ्यासाठी जगून पाहावं. वेलीलाही आधार लागतो वृक्षाचा, वेलीलाही आधार लागतो वृक्षाचा, तसंच आपणही एखाद्या बावरलेल्या मनाला आधार देऊन पाहावं. वेलीला आधार लागतो वृक्षाचा, तसंच आपणही एखाद्या बावरलेल्या मनाला आधार देऊन पाहावं. आणि म्हणून मी बावरलेल्या मनाला इतकी खंबीर साथ दिली, म्हणून मी त्या बावरलेल्या मनाला इतकी खंबीर साथ दिली की आता शब्द माझे असले तरी वर्णन मात्र तिचंच आहे. आता शब्द मात्र माझे असले तरी वर्णन मात्र तिचंच आहे. हृदय माझं असलं तरी त्यावर हक्क माझा तिचाच आहे. हृदय माझं असलं तरी त्यावर हक्क मात्र तिचाच आहे. कारण मित्रा हो, प्रेमात कधीच तुझं माझं नसतं. मित्र हो, प्रेमात कधीच तुझं माझं नसतं. हृदयाच्या कोंदणात जपायचं असतं, तेच खरं प्रेम असतं, तेच खरं प्रेम असतं, तेच खरं प्रेम असतं. धन्यवाद.